गाईज, आपण संगमेश्वरला आले आणि संगमेश्वरला आपल्याला माहीत आहे की सरदेसाईचा वाडा आहे. त्याकडे न्याय निवाडा करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज आले असताना त्यांना कपटनीतीने त्यांच्यावरती घेरावा घालून त्यांना बंदिस्त करून औरंगाबाद घेऊन गेलेले. तर आपण पाहूया की तो संभाजी सरदेसाईचा वाडा ज्याथे आपल्या राजांना पकडले गेलेले आहे, त्याला नाव दिले गेलेले संभाजी रोड. हा पथ आहे. ही मला वाटते झाडी असावी त्या काळामध्ये. ही जी घरं दिसत आहेत ती नसावी. खरं तर सरकारी इतिहासकारांनी म्हणा किंवा सरकारच्या माध्यमाने म्हणा, हे ते जतन व्हायला पाहिजे होतं. दुर्दैव आहे. आणि हा पहा, त्या काळातील संभाजीराजे या येथे न्याय निवाडा करण्यासाठी आले होते.
पाणी झालं.
न्याय
त्यांना म्हणा दुर्दैव दुर्दैव
दुर्दैव एवढं की संभाजी महाराजांना हा एक इतिहास आहे की
न्यायनिवाड्याला इथे यायचे
न्याय निकडे यायचे आणि या समोर ह्या वाड्यामध्ये हाच तो वाडा ज्या ठिकाणी त्यांना पकडण्यात आले, अटक करण्यात आलेले आहे.
आणि ते त्यांना कळलं. पकडण्यात आलं.
आणि हा खरं तरी सरकारच्या माध्यमातून याची जतनता व्हायला पाहिजे होती, कारण हा इतिहास जो आपण पुरी पाहू शकलो नाही ते येणाऱ्या पिढीला आपण तो देऊ शकला असता आपण मीडियाच्या माध्यमातून. आज दयनीय अवस्था झालेली आहे, पडझडीला आहे आलेलं आहे.
याला कुठेतरी वाचा फोडण्याची गरज आहे.
मला सुद्धा इथे या इकडे जाता येत नाही आणि खरोखर अभिमानाने ऊर दाटून आला आहे माझा का मला असं एक दुःखसुद्धा एक प्रेरित होत आहे या माध्यमातून की आपले छत्रपती संभाजी महाराज ह्या इथे सरदेसाईच्या वाड्यामध्ये न्याय निवडण्याकरता आल्या असताना त्यांना कपटनीतीने महाराज नेहमी धैर्याने लढले,
की आपल्या पूर्वजांचं न्यायनिवाडा फसवून त्यांना फसवून.
वीराने लढले, परंतु अशा महाराजाच्या फसवणुकीच्या माध्यमातून ह्या वाड्यामध्ये ते न्यायनिवाड्याला आले होते. पहा, तुम्ही पाहू शकता तुम्ही.
खरोखर दुर्दैव वाटतं. आज ती जर जतन केलं असतं, ही वास्तू जतन केली असती, ते येणाऱ्या पिढीला आपण इतिहास अभिमानाने सांगू दाखवलं असतं.
वास्तू अभिमानाने ए बाबा, तरी मागे मागे.
आज पहा, माझे पायसुद्धा रुतलेले आहेत.
हां.
आणि हा मी खूप उमेदीने आलो होतं की त्या वाड्याच्या
1:30 वाजला रे. वाजला झाला.
मधून जाऊन मला थोडंसं
जाईल जेवायला. जेवायला लागेल. मग.
तो शूट केला असता तर माझ्या मनाला धन्यता मिळाली असती. तर गाईज, दुर्दैव आहे की मला एक वेगळं वाटलं होतं की त्या वाड्याच्या जवळून शूटिंग करावी, मध्ये जाऊन शूटिंग करावी.
पण गेल्यानंतर तेवढंच आम्हाला दुःख झालं.
आणि गेल्यानंतर एवढं दुःख झालं की आजूबाजूचा परिसर एवढा व्यापलेला आहे, व्यापलेला नसावा.
अवस्था पाहवली नाही.
आणि हे जर जतन केलं असतं तर आपण त्या ज्या सरदेशाच्या वाड्यामध्ये संभाजी महाराज अटक झाली त्या घरामध्ये, त्या वाड्यामध्ये शिरून ते स्थान तिकडे संभाजी महाराज बसले होते ते आपल्याला पाहता आलं असतं. ठीक आहे, असू दे. परंतु ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला त्या वाड्याचे दर्शन का वाड्याचे दर्शन आहे काही कारणास्तव मी दाखवलं, छोटेखानी माहिती आपल्याला पुरवली. तर गाईज, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका.